ते परवा हार्दिक पांड्या प्रॅक्टिस करालतं आणि त्याच्या हातातलं घड्याळ बघितलं तर त्या हातातल्या घड्याळाची किंमत किती होती माहिती आहे का मर्दा? 18 करोड रुपये.
नहीं, मैं नहीं मानता.
ते 18 करोडमध्ये पाकिस्तानवाले 7.5 महिने निवांत बसून खाऊ शकतात बघ.
गजब बेइज्जती है.
ते प्रत्येक वेळी पाकिस्तानवाले भारताची बरोबरी करायला बघते ते. मर्दा, हार्दिक पांड्या 18 करोड फक्त घड्याळासाठी खर्च करतोय.
यही नहीं, अभी और सुनिए.
तुमची ती न विकलेल्या खेळाडूंची लीग नाही का, पजामा सलवार लीग, हां ती PSL, तेवढा जेवढा तुमच्या टुर्नामेंटचा खर्च आहे की नाही, तेवढ्यात हार्दिक पांड्याची चार घड्याळ येतील बघ. हे बघ हार्दिक नाना, तुला चार गोष्टी चांगल्या सांगतो बघ. त्या पाकिस्तान वाल्यापासून आहे की नाही, कमीत कमी 3.5-4 मीटर लांब राहायचं बघ. मर्दा, हात मिळवण्याच्या नादानं घड्याळ बिड्याळ काढून नेलं म्हणजे आपल्याला काही कमी नाही रे, पण त्यांच्यात ते कुत्र्याने काळवंडी लागायचं लागा, मी चपाती एक जास्त खाऊ का तू चपाती जास्त खाऊ, म्हणून म्हणतोय रे.
बंद करो, हाथ जोड़ के मैं.
ते आशिया कप कोण जिंकल त्याला 2 करोड मिळणार आहेत म्हण. भावा, तेवढी अमाऊंट IPL मध्ये आमची फक्त एका प्लेअरची बेस प्राईज असते रे. मग ती पाकिस्तानवाले म्हणते ती आम्हाला ट्रॉफी बी काय नको, आम्हाला 2 करोड द्या, म्हणजे तेवढं 4-5 महिने आमचं बाहेर पडतेले. पण आम्हाला हे भारतावाल्यांना फक्त एकच पाहिजे, पैसे ठेवा तुमच्याकडं, पण ट्रॉफी मात्र आम्हाला पाहिजे आणि ती 100% आम्ही जिंकणार म्हणजे जिंकणार, ते पण एकदम थाटात. हां, भागा टॉप.